नमस्कार, मी Prashant Kadam. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीसाठी आतापर्यंत जे कुठले सर्व्हे झाले त्या सगळ्यामध्ये भाजप किमान तीनशेच्या आसपास राहील असं सांगितलं जात असताना एक सर्व्हे मात्र जे सांगतोय ते थोडंसं वेगळं, गंभीर आणि विचार करण्यासारखं आहे. दोन हजार चारला सुद्धा सगळे सर्व्हे भाजपच पुन्हा सत्तेत येणार असं गृहीत धरत असताना इंडिया शायनिंगचं चित्र फसवं ठरलेलं होतं. आता या एका सर्व्हेनं पुन्हा दोन हजार चारची आठवण करून दिलेली आहे, पण अर्थातच या मुद्द्याचं मतांमध्ये रूपांतर होतंय का त्याच्यावरती ते अवलंबून असेल. त्याच्यामध्ये नेमक्या काय काय अडचणी आहेत हे देखील आपण या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. त्यामुळं चारशे पारची हवा या सर्व्हेनं पंक्चर केलेली आहे की नाही याचा उलगडा तुम्हाला हा व्हिडिओ पूर्ण ऐकल्यानंतर होईल. देशामध्ये लोकसभा निवडणुकीची घोषणा झालेली आहे, त्यामुळं आत्ता कुणाला किती जागा मिळणार हे सांगणारा ओपिनियन पोल किंवा सर्व्हे येऊ शकत नाही. पण लोकांना कुठले मुद्दे महत्वाचे वाटतात याच्याबद्दल lokniti C S D S एक सर्व्हे केलेला आहे, ज्याची सध्या सगळीकडे चर्चा होते. बावीस जानेवारी दोन हजार चोवीसला राम मंदिराचं उद्घाटन केल्यानंतर यावेळी जय श्रीरामच्या नाऱ्यामध्येच विरोधक वाहून जाणार असं वाटत असताना या सर्व्हेनं सांगितलेली जमिनीवरची परिस्थिती काहीशी वेगळी आहे. सध्या मीडियामधून, जाहिरातीमधून दाखवल्या जाणाऱ्या सगळ्या गुडीगुडी पिक्चरच्या विरोधात काहीसं भेदक चित्र या सर्व्हेनं मांडलेलं आहे. काय आहे हा सर्व्हे? तर lokniti C S D S या संस्थेनं केलेल्या सर्व्हेत असं दिसतंय की लोकांना या निवडणुकीमध्ये बेरोजगारी, महागाई हे सगळ्यात महत्वाचे मुद्दे वाटतायत असं वाटणाऱ्या लोकांची टक्केवारी सुद्धा खूप मोठी आहे. या निवडणुकीमध्ये तुमच्यासाठी सर्वात महत्वाचा मुद्दा कुठला असं विचारल्यानंतर सत्तावीस टक्के मतदारांनी बेरोजगारी, तेवीस टक्के लोकांनी महागाई हे उत्तर दिले. आता या दोन समस्या किती गंभीर आहेत? सत्तावीस आणि तेवीस म्हणजे जवळपास पन्नास टक्के लोकांसाठी हे मुद्दे या निवडणुकीमध्ये महत्वाचे आहेत. याच सर्वेत तब्बल बासष्ट टक्के लोकांनी उत्तर दिलंय की नोकरी मिळणं हे आमच्यासाठी अवघड झालंय, नोकरी मिळत नाहीये आणि त्यामुळं काल परवा पंच्याहत्तर हजाराच्या आसपास सेन्सेक्स गेला की लगेच विकासाचे ढोल पिटणाऱ्यांनी ही गोष्ट लक्षात घेणं खूप महत्वाचं आहे. सेन्सेक्सचा मूड आणि प्रत्यक्ष अर्थव्यवस्थेची स्थिती याचा संबंध असतोच असा नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ज्यांना रोजगार उपलब्ध नाहीये अशा लोकांसाठी सरकार रोजगार हमी योजना राबवतं आणि या योजनेचा लाभ घेणाऱ्यांची संख्या या सर्व्हेनुसार दहा वर्षामध्ये अजिबात कमी झालेली नाहीये, ती जशीच्या तशी राहिलेली आहे. दोन्ही गोष्टी खूप इंटरेस्टिंग आहेत, त्या नीट लक्षात घ्या, कारण दोन्हीचा एकमेकांच्या मध्ये संबंध आहे. नोकरी मिळत नाही म्हणून सरकारी योजनेच्या अंतर्गत काम करून पोट भरावं लागणाऱ्यांची संख्या कायम आहे. एकेकाळी याच मनरेगाला काँग्रेसच्या अपयशाचं थडगं म्हणून पंतप्रधान मोदी हिनवत होते, पण गेल्या दहा वर्षामध्ये याच मनरेगावरती सरकारचा पैसा मात्र वाढत्या वेगानं खर्च होतोय.
दुसरीकडे भाजपच्या प्रचाराची जी भिस्त आहे ती आहे राम मंदिर आणि हिंदुत्वासारख्या मुद्द्यावर. त्या मुद्द्यावरती किती लोकांना मग गांभीर्य वाटतंय तर आठ आणि दोन टक्के, म्हणजे आठ टक्के लोकांना असं वाटतंय की राम मंदिर हा या निवडणुकीतला महत्वाचा मुद्दा आहे, तर दोन टक्के लोकांना असं वाटतंय की हिंदुत्व हा या निवडणुकीतला महत्वाचा मुद्दा आहे. म्हणजे केवळ दहा टक्के लोक असे आहेत की ज्यांना हे दोन अजेंडे, हे दोन मुद्दे की ज्यावरती निवडणुकीची सगळी भिस्त भाजपनं ठेवलेली आहे ते महत्वाचे वाटतायत. लक्षात घ्या की हा सर्व्हे केवळ उत्तर भारतामध्ये केलेला नाहीये, तर देशातल्या एकोणीस राज्यांमध्ये दहा हजारापेक्षा अधिक सॅम्पल साईज घेऊन हा सर्व्हे करण्यात आलेला आहे. आणि एक गोष्ट ही पण लक्षात घेतली पाहिजे की सरकार कुठलंही असलं तरी काही समस्या कायम असतातच. म्हणजे महागाई किती वाढली आहे हे वाक्य आपण सततच बोलत असतो, अनेक वर्ष महागाई वाढतच असते. महागाई ही काही कमी होणारी गोष्ट नाहीये असा देखील युक्तिवाद काही जण करू शकतात, पण त्याचवेळी एक सर्वात धोक्याची घंटा म्हणावी अशी आकडेवारी सुद्धा याच्यामध्ये दिसतीये. कारण या सर्व्हेमध्ये दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीच्या वेळी सुद्धा जेव्हा हा सर्व्हे केलेला होता त्यावेळी बेरोजगारीला ज्या लोकांनी महत्वाचा मुद्दा मांडलेला होता त्याच्यामध्ये आता अकरा टक्के लोकांची वाढ झाली आहे, तर महागाईला मुद्दा मांडणाऱ्या लोकांमध्ये तब्बल सोळा टक्के वाढ झालेली आहे. म्हणजे ही इतकी मोठ्या संख्येनं होणारी वाढ दोन हजार एकोणीस ते चोवीस या काळातली आहे, पाच वर्षामध्ये ज्यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं सरकार होतं. एक प्रकारे मोदी सरकारचं रिपोर्ट कार्डच या दोन मुद्द्यांवरच्या आकडेवारीमधून आपल्याला उमटताना दिसतंय. पण निवडणुकीच्या प्रचारामध्ये हे मुद्दे आहेत कुठे? पंतप्रधानांच्या भाषणामध्ये नेमकं ऐकायला काय मिळतंय? तर ते काँग्रेसच्या जाहीरनाम्यामध्ये मुस्लिम अँगल शोधतायत. काँग्रेसचा जाहीरनामा पाहिल्यानंतर स्वातंत्र्यपूर्व काळातल्या मुस्लिम लीगची आठवण येते अशी टीका पंतप्रधान नरेंद्र मोदी करतायत. शिवाय या निवडणुकीच्या प्रचारामध्ये तुम्हाला वैयक्तिक हेवेदावे, पर्सनल टीका यापासून ते असली नकली शिवसेना सगळं ऐकू येत असेल, पण महागाई, रोजगाराचा मुद्दा मात्र या सगळ्या प्रचारातून गायब आहे. पंतप्रधान या मुद्द्यावर तोंड उघडताना दिसत नाहीयेत. त्याच्याऐवजी बिहारमध्ये तेजस्वी यादव यांनी नवरात्रीच्या दिवसामध्ये मासे खाल्ले, राहुल गांधींनी श्रावणामध्ये लालू प्रसाद यादव यांच्या घरी जाऊन मटण बनवलं, हे मुद्दे आपल्याला जाहीर सभांमध्ये ऐकायला मिळत आहेत. आता आपण येऊया दुसऱ्या एका मुद्द्याकडे ज्याच्यावरती भाजप खूप भर देत असतं. ना खाऊंगा ना खाणे दूंगा ही घोषणा पंतप्रधान मोदींनी दिलेली होती. तर गेल्या पाच वर्षामध्ये किती लोकांना असं वाटतंय की भ्रष्टाचार वाढलाय असं C S D S सर्वेनं विचारलं, त्यावेळी पंचावन्न टक्के लोकांनी सांगितलं की हो, भ्रष्टाचार वाढलेला आहे. त्यामुळं भ्रष्टाचार हा जो एक प्रमुख मुद्दा यावेळी भाजप बनवू पाहतंय आणि अनेक विरोधकांना जेलमध्ये टाकलेला आहे. ते लोक म्हणतायत भ्रष्टाचारी वाचवा, मी म्हणतोय भ्रष्टाचार हटाव, अशा पद्धतीचं कॅम्पेनिंग भाजप करताना दिसतंय. पण लोकांच्या मनामधलं परसेप्शन काय आहे? पंचावन्न टक्के लोक म्हणतायत भ्रष्टाचार वाढला. काँग्रेसच्या प्रवक्त्या सुप्रिया श्रीनेत याच्याबद्दल काय म्हणाल्यात ते आपण ऐकूयात.
पिछले पांच सालों में जबरदस्त भ्रष्टाचार बढ़ा है, ये इस देश की जनता का मानना है। और तब जब हम कुछ हफ्ते दूर हैं पहले चरण के चुनाव से। जी हां, आपने सही सुना। एक सर्वे आया है लोकनीति और csds का, जिसने सरकार की बखिया उधेड़ कर रख दी है। भ्रष्टाचार पर कुछ चौंकाने वाले, कुछ सही, कुछ बड़े रोचक तथ्य सामने आए हैं। अब आंकड़े सुनिए। इस सर्वे के मुताबिक पचपन प्रतिशत लोगों का मानना है कि पिछले पांच साल में भ्रष्टाचार जबरदस्त बढ़ा है। पचपन प्रतिशत लोगों का मानना है। दो हज़ार उन्नीस में जब चुनाव के पहले यह सर्वे हुआ था तो मात्र चालीस प्रतिशत लोग कहते थे भ्रष्टाचार बढ़ा है। अब वो संख्या चालीस से बढ़कर पचपन प्रतिशत हो गई। और रोचक चीज यह है कि भ्रष्टाचार बढ़ा है कहने वाले गांव में, शहरों में, अमीर गरीब हर तबके के लोग हैं। अब आगे की बात सुनिए। दो हज़ार उन्नीस में करीब सैंतीस प्रतिशत लोग कहते थे भ्रष्टाचार घटा है। वो कहने वालों की संख्या में ऑलमोस्ट भारी गिरावट होकर आधे पर आ गई है। अब सिर्फ उन्नीस प्रतिशत लोग कहते हैं कि भ्रष्टाचार घटा है और उसमें भी वो अमीर ज्यादा है, तो भ्रष्टाचार का प्रहार भी गरीब पर ज्यादा हो रहा है। लेकिन सबसे ज्यादा चौंकाने वाला और सबसे सही तथ्य जो इस सर्वे में उभर कर आया है वो ये है कि देश की जनता ये मानती है कि भ्रष्टाचार नरेंद्र मोदी की सरकार ने बढ़ाया है, क्योंकि उनसे जब पूछा गया कि वो किसको जिम्मेदार मानते हैं पिछले पांच साल में जबरदस्त बढ़े हुए इस भ्रष्टाचार में, तो पच्चीस प्रतिशत लोगों ने केंद्र की बीजेपी सरकार का नाम लिया। अभी तो कलई खुलनी शुरू हुई है। Electoral bond, P M care fund, Adani घोटाला, बड़ी लंबी लिस्ट है। तो खाली झुंझुना बजाने से दिन भर और दिन भर निरंतर वॉशिंग मशीन चलाने से अगर थोड़ी फुर्सत मिल जाए मोदी जी, तो देखिएगा देश की जनता क्या कह रही है। देश की जनता चीख चीख के कह रही है कि आपकी नाक के नीचे, आपके चलते, आपके प्रोत्साहन से पिछले पांच साल में भ्रष्टाचार जबरदस्त तरीके से बढ़ा है। कोई जवाब है आपके पास?
तर विरोधक आता या सर्व्हेच्या आधारे मोदी सरकारला खूप प्रश्न विचारतायत आणि प्रत्यक्ष जमिनीवरची स्थिती जी आहे ती वेगळी असल्याचा दावा करतायत. याच सर्व्हेमध्ये म्हणजे खूप डिटेल सर्व्हे आहे, ज्यांना अधिक विस्तारानं या सर्व्हेबद्दल जाणून घ्यायचंय त्यांनी द हिंदू या इंग्लिश वृत्तपत्रामध्ये याच्याबद्दल तीन दिवसांची सिरीज छापली जाते, त्याच्यामध्ये तुम्ही अजून काही मुद्दे पडताळू शकता. आणि इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे या संपूर्ण सर्व्हेमध्ये असे प्रश्न विचारण्यात आलेले आहेत की भ्रष्टाचारी लोकांना भाजप आपल्या पार्टीमध्ये घेत आहे ते योग्य आहे का? घराणेशाहीच्या मुद्द्याबद्दल काँग्रेस आणि भाजपमध्ये तुम्हाला फरक काय वाटतोय किंवा वाटतो का फरक, हे सुद्धा या सर्व्हेमध्ये विचारण्यात आलेलं आहे. पण त्याच्यावरती फारशी चांगली मतं भाजपच्या बाजूनं या सर्व्हेमध्ये आलेली नाहीयेत. अनेक लोकांना असं वाटतंय की घराणेशाहीच्या मुद्द्यावर काँग्रेस आणि भाजप फारसे काही वेगळे नाहीयेत. शिवाय भ्रष्टाचारी लोकांना भाजपनं आपल्या पक्षात घेणं हे लोकांना आवडलेलं नाहीये आणि त्यातही जे लोक भाजपचे मतदार आहेत त्याच्यामध्ये ही टक्केवारी जवळपास पन्नास टक्क्यांच्या आसपास आहे. याच्यामध्ये निवडणूक आयोगाच्या बद्दल सुद्धा एक प्रश्न विचारण्यात आलेला आहे. निवडणूक आयोगाची विश्वासार्हता दिवसेंदिवस घसरत चाललेली आहे का, त्याबद्दल देखील लोकांची मतं जी आहेत ती खूप चिंतेत टाकणारी आहेत. आता एक गोष्ट आपण ही लक्षात घेतली पाहिजे की एकीकडे सगळे सर्व्हे तर म्हणतायत की तीनशेच्या आसपास भाजपला जागा मिळतील, मग या सर्व्हेमुळं स्थिती अचानकपणे सगळी बदलली जाणार आहे का? तर एक गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे, शेवटी आपल्या लोकांची जी मेंटॅलिटी आहे, आपण कायम समस्यांच्या बद्दल बोलत असतो किंवा समस्या म्हटलं की आपला राग जो आहे तो तावातावानं व्यक्त होत असतो. पण या सर्व्हेमध्ये ही जी मतं आहेत समस्यांबद्दलची ती जशीच्या तशी मतांमध्ये रूपांतरित होतील का? म्हणजे ज्या लोकांना बेरोजगारी ही मुख्य समस्या वाटतेय ते सगळेच लोक भाजपच्या विरोधात मतदान करतील का? तर त्या प्रश्नाचं कटू पण थेट उत्तर असं आहे की तसं होत नाही. कारण अनेकदा चर्चांमध्ये हे मुद्दे जे आहेत ते लोक व्यक्त करत असतात, बोलत असतात, पण त्यातला प्रत्येकच भाजपच्या विरोधात, मोदींच्या विरोधात जाऊन मतदान करेल याची पण गॅरंटी कोणी देऊ शकत नाही. त्यामुळं एक लक्षात घ्यायला पाहिजे की या एका सर्व्हेवरून विरोधकांनी लगेच हुरळून जाण्याची पण गरज नाहीये. कारण शेवटी म्हणजे जर आपण सर्व्हेमध्ये हा प्रश्न विचारला की या समस्या सगळ्या आहेत तर या समस्या सोडवण्यासाठी कोणाच्या नेतृत्वावर तुमचा विश्वास आहे, बेरोजगारीची समस्या कोण सोडवू शकेल असं तुम्हाला वाटतंय, असा प्रश्न जर विचारला असता तर कदाचित थेट उत्तर आपल्याला मिळू शकलं असतं. अर्थातच सर्व्हेबद्दल म्हणजे मत जे आहे ते वेगवेगळं असू शकतं, पण एक मुद्द्यांच्या आधारे झालेला सर्व्हे आहे आणि त्यामुळं या सर्व्हेला दुर्लक्षित करून चालणार नाही. कारण एकीकडे निवडणुकीच्या प्रचारामध्ये आपल्याला वेगळ्याच गोष्टी ऐकायला मिळत असताना किमान या सर्व्हेमुळं तरी लोकांचे प्रश्न, लोकांच्या समस्या आणि लोकांसाठी कुठले मुद्दे सर्वाधिक महत्त्वाचे आहेत हे तरी आपल्या राजकारण्यांना कळावं ही आशा आहे. तुम्हाला नेमकं काय वाटतंय, तुमच्यासाठी सगळ्यात मुद्दा महत्त्वाचा या निवडणुकीमधला कुठला आहे, कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. आणि या सर्व्हेमुळं जे दोन हजार चारला इंडिया शायनिंग झालेलं होतं ते दोन हजार चोवीसला होईल असं किती लोकांना वाटतंय ते देखील तुम्ही नक्की कळवा. तुमच्या सगळ्या प्रतिक्रियांचं स्वागत आहे. हा व्हिडिओ कसा वाटला ते देखील कळवा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.